अबोली या मालिकेच्या तीस डिसेंबरच्या भागामध्ये अबोली सांगत असते, तुला काय वाटलं आत्ता अंकुश सरांना तू जाताना बघितलंस आणि इकडे आलास, म्हणजे तुला काय वाटलं अंकुश सर गेले आणि मी काहीच करू शकत नाही आहे का? पण मला माझ्या पद्धतीने तुला हँडल करायचं होतं. म्हणजे तुला असं वाटलं असेल की तुला आत्तापर्यंत जर का मी सगळं समजून होते तर तुला का नाही पकडलं? तर या सगळ्याचं तुला उत्तर देणार आहे मी, कारण तुला नुसतं मला पकडायचं नव्हतं तर माझ्या पद्धतीने तुला मला अडकवायचं होतं ट्रॅपमध्ये. हे बघ, आत्ता पण तू माझ्या ट्रॅपमध्ये अडकलेला आहेस. जर आत्ताच्या क्षणाला मी तुला मारून टाकलं ना तरी माझं कुणी काही वाकडं करू शकत नाही आहे. का सांग? कारण मी एक मनोरुग्ण आहे. इथे मला मनोरुग्ण म्हणून आणलेलं आहे आणि वॉर्ड बॉय मला इकडे घेऊन आला, त्याने दार बंद केलं म्हणून मी त्याच्यावरती हल्ला केला. मला कोणतंही जेल अडकवू शकत नाही ना कोणते पोलीस. असं म्हणत आता इकडे अबोली त्याच्या दिशेने एक भांडं भरकवते आणि म्हणते, बोल, तुला करण्यासाठी मला काहीही करायला लागेल, पण यासाठी मी हे ह्या थराला जाणार नाही, कारण मला अजूनही काही गोष्टींचा शोध घ्यायचा आहे. म्हणजे तू हे का केलंस? मला आणि अंकुश सरांच्या मागे इतका हात धुवून का लागलेला आहेस? अंकुश सरांना किडनॅप का केलंस? आणि तू हे सगळं का करतोयस हे शोधल्याशिवाय तुला मी पोलिसांच्या ताब्यात पण देणार नाही. आणि म्हणूनच मी तुझ्या प्लॅनचा एक हिस्सा बनले. तुला मला वेडं बनवायचं होतं ना, म्हणूनच मी नेमकी वेडी बनले आणि इथे आलेली आहे. तुला असं वाटत होतं की नाटक तू करतोयस, नाही, पण नाटक मी करते आहे आणि या नाटकाचा पडदा मीच खाली पाडणार आहे. तुला वाटतंय माझ्या डोक्यावर परिणाम झालाय, पण तुझ्या डोक्यावरती परिणाम झालेला आहे. कारण आत्ता जर मी तुला पोलिसांच्या हवाली केलं, करू शकते, दार बंद आहे, पोलिसांना बोलवून तुला मी त्यांच्या हवाली करू शकते, तू जिवंत आहेस हे सिद्ध करू शकते. पण तू काय करणार? तू पुन्हा जेलमधून पळणार, पुन्हा गरीब बिचारा लोकांना त्रास देणार, पुन्हा अंकुश सरांना त्रास देणार, पुन्हा मला त्रास करायला येणार. हे आता मला अजिबात करू घ्यायचं नाही आहे. मला आता या सगळ्याचा कायमचा बंदोबस्त करायचा आहे. आता तुझा विचार जिथे संपतो ना तिथे माझा विचार सुरू होतो. तू विचार करत असशील की हिचा पुढचा प्लॅन काय आहे, पण माझा पुढचा प्लॅन तुला कळणार पण नाही. पण तुला फक्त मी इतकंच सांगू शकते की या वर्षाचा शेवट आणि नवीन वर्षाची सुरुवात ही तुझ्या अंताने होणार आहे आणि त्याचा अंत मी करणार. तू मला धमकी दिलीस ना, मी अंकुश सरांना मारून टाकेन, अंकुश सरांना मारून टाकेन, त्यांच्या केसाला तरी धक्का लावून तू दाखव रे. केसाला सुद्धा त्यांच्या धक्का लागला ना तर गाठ माझ्याशी आहे, तू काही करू शकत नाही आहेस. आणि जा, दार उघडं आहे, दार उघड आणि पळ इथून, इथे थांबायची काही गरज नाही आहे, चल. असं म्हणत अबोलीने बहुरूप्याचा पार खात्मा केलेला असतो. त्याला उभं आडवं सगळीकडून फोडलेलं असतं. बहुरूपी दार उघडतो तर खरंच दार उघडं असतं, म्हणजे मगाशी बंद असलेलं दार आत्ता कसं उघडलं त्याला काही कळतच नाही. आणि तो म्हणतो, अबोली तुला वाटत असेल की तू आत्ता जिंकलेली आहेस, मला नामोहरण केलेस, पण नाही, मीच हा खेळ जिंकणार आणि लक्षात ठेव मी तुला अडकवणार. असं म्हणत बहुरूपी तिकडून पळून जातो. अबोली विचार करते, खरा खेळ तर आत्ता सुरू झालेला आहे. तू, मी, अंकुश सर यांच्यामध्ये जो खेळ सुरू झालाय त्याच्यामध्ये अंकुश सरांना ढाल बनवून तू जे माझ्यावरती वार करू बघतोयस ना, तीच ढाल माझ्या बाजूने करून मी तुला चांगलंच याच्यामध्ये अडकवणार आहे.
असा विचार करत अबोली आता बहुरूप्याचे कारस्थानं उघडी करण्यासाठी तिथून बहुरूप्याच्या त्या अड्ड्यावरती जिथे त्यांनी सगळे त्याची वस्तू ठेवलेल्या असतात, सगळे गिफ्ट, जुन्या आठवणी असतात, तिकडे जायला निघते. तोपर्यंत बहुरूपी त्याच्या नवीन अड्ड्यावर येतो आणि विचार करतो की अबोली तर जास्तच उडत आहे, या अबोलीला काहीही करून धडा मला शिकवायलाच पाहिजे, पण हिला धडा शिकवण्यासाठी काहीतरी असं करायला पाहिजे जेणेकरून मला तिच्या जवळच राहायला पाहिजे, तिची चाल समजून घ्यायला पाहिजे, तिच्यापासून लांब होऊन चालणार नाही. असा विचार करत बहुरूपी पुन्हा एकदा हॉस्पिटलच्या दिशेने निघतो. इकडे आता आजी खूप उदास असते आणि अबोली तिकडे असल्यामुळे आजीला जेवण गोड लागत नसतं आणि ती म्हणत असते, गो अंकुशा, काय अवस्था असेल रे अबोलीची. मग राघू येते आणि म्हणते, दादा या सगळ्यामध्ये दोष माझा आहे, म्हणजे मी त्या दिवशी जर इतकी रिॲक्ट नसते ना झाले तर कदाचित ही गोष्ट इतक्या थराला पोहोचली नसती. मी वहिनीबद्दल इतकं वाईट नसते बोलले तर कदाचित गोष्टी सुकर झाल्या असत्या, पण माझीच चूक झाली, मीच हे सगळं केलं. यावरती इकडे आता अंकुश म्हणतो, राघू तू स्वतःला त्रास करून घेऊ नकोस, काहीही नाही आहे होणार. तितक्यात नीता येते. नीता येते आणि म्हणते, चला चला आनंदाचा दिवस आहे, चला आपण सगळ्यांनी जिलेबी खाऊया. आजी म्हणते, गो नीता, आमच्या इथे दुःखाचं वातावरण आहे, आमची अबोली तिकडे रुग्णालयात आहे आणि तुझं काय चाललंय नीता, तू आत्ताच्या आत्ता इथून चालती हो. नीता म्हणते, बरोबर आहे, या घरात मला कधी मुलीचा मान दिलाच नाही. यावरती रमा बोलते, तू चालती हो इथून, तुला मान घेण्याची तुझी लायकी नाही आहे नीता. असं म्हणत नीताची हकलपट्टी करत आता मात्र तिला घराबाहेर काढल्यावरती रमा सांगते, अंकुश मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे, मला असं वाटतंय एक काम करूया का, अबोलीसाठी टिफिन घेऊन जाऊया का आपण, मी जेवण घरचं बनवलंय. अंकुश म्हणतो, रमा मला नाही वाटत तिकडे अबोलीला टिफिन घेऊन देतील म्हणून, म्हणजे अबोलीला तिकडे टिफिन खायला परवानगी नाही मिळणार. रमा सांगते, आपण जाऊया तरी, परमिशन मागूया तरी, मिळाली परमिशन तर उत्तमच आहे ना, प्लीज अंकुश नाही म्हणू नकोस, पोर इतके लांब आहे, निदान खर्च जेवण तरी जेवेल. यावरती अंकुश म्हणतो, ठीक आहे रमा, तू डबा भर, आपण बघूया परमिशन मिळते का. मग आता डबा भरून रमा आणि अंकुश परत रुग्णालयात येतात, जेणेकरून अबोलीला काही खाऊ देण्यासाठी परवानगी मिळते का असं विचारण्यासाठी. आणि ते रिसेप्शनच्या जातात आणि म्हणतात, अबोलीसाठी आम्ही टिफिन घेऊन आलेलो आहोत, अबोलीला हा टिफिन द्यायचा आहे. यावर ती रिसेप्शनिस्ट म्हणते, नाही नाही, तुम्ही हा टिफिन अबोलीपर्यंत पोहोचवूच शकत नाही, कारण कारण आम्हाला तशा सूचना असतात की हा घरचा कोणताही पदार्थ किंवा बाहेरून आलेला कोणताही पदार्थ आम्ही नाही तिला देऊ शकत, इथलं खाणं तिला देण्याचं आहे. यावरती रमा म्हणते, प्लीज ऐका तरी. पण रिसेप्शनिस्ट काही ऐकायला तयारच नसते, ती कोणत्याही गोष्टीमध्ये काही ऐकत नाही. तितक्यात तिथे डॉक्टर येतात. डॉक्टर आल्यावरती रमा सांगते, प्लीज आम्हाला अबोलीला जेवण जेवण्यासाठी तुम्ही एकदा भेटू तरी द्या. डॉक्टर म्हणतात, मी भेटण्याची नाही परवानगी देत आणि खरं तर बाहेरचं जेवण अलाउडसुद्धा नाही आहे, पण तुम्ही म्हणताय म्हणून हा डबा ठेवून द्या, अबोली उठली ना की तिला आम्ही देऊ, सध्या ती झोपलेली आहे. रमा म्हणते, मी थांबते ना अबोलीला जेवण देण्यासाठी, तिला जाग आली की तुम्ही सांगा, मग मी तिला जेवण देईन. यावरती डॉक्टर म्हणतात, नाही तशी काही थांबायची गरज नाही. अंकुश म्हणतो, मी थांबतो ना. रमा म्हणते, नाही नाही, मला अबोलीला भेटायचं पण आहे, तिला मी जेवण देईन आणि मगच जाईन.
तोपर्यंत अबोलीच्या आजूबाजूला राहून तिचा काय प्लॅन आहे हे जाणून घेण्यासाठी इकडे आता बहुरूपी येतो आणि तो विचार करतो, अबोलीला सलाईन लावले ना तर या सलाईनमधून सिडेटिव्ह दिलं ना की कायमची झोपेल, ती उठायचीच नाही अबोली, असा विचार करत तो आता सलाईनमध्ये सिडेटिव्ह टाकून अबोलीला मारण्याचा प्लॅन करत असतो. पण तिकडे ठेवलेल्या पांघरुणाच्या खाली अबोली ॲक्च्युली नसतेच. बहुरूप्याला साधारण संशय येतो पण तरी तो सिडेटिव्ह देतो आणि तिकडून निघून जाणार. तर त्याला असं वाटतं एकदा पांघरुण उघडून बघूया नक्की अबोली काय करते ते, आणि तो पांघरुण उघडून पाहतो तर अबोली तिकडे नसते. तो विचार करतो अरे बापरे, अबोलीने मला धोका तर दिला वाटते, आणि तो धावत पळत अबोली कुठे गेली म्हणून पाहायला जातो. तर अबोली दुसरं तिसरे कुठे नसून बहुरूप्याच्या जुन्या अड्ड्यावरती असते. त्या जुन्या अड्ड्यावरती अबोली आल्यावरती आतमधलं वातावरण, त्या बहुरूप्याचे कपडे, बहुरूप्याचे सगळं सामान हे सगळं चेक करून त्याच्यामध्ये काही महत्त्वाचा क्लू मिळतोय का हे अबोली पाहण्यासाठी आत येते. आणि सगळ्यात महत्त्वाचा क्लू तिला हवा असतो तो म्हणजे कार्तिकीचा. कार्तिकी कोण आहे, कार्तिकी नक्की काय आहे आणि कार्तिकीसाठी हा इतका वेडा का झालाय, कार्तिकीसाठी आमच्या मागे का लागलाय, नक्की ही कार्तिकी आहे कोण हे जाणून घेण्यासाठी अबोली आता आतमध्ये येते. इकडे तिकडे सगळं पाहायला लागते आणि पाहते तर काय बऱ्याचशा वस्तू, बहुरूप्याचे बरेचसे मोबाईल, त्याचे कॅल्क्युलेटर किंवा त्याचा व्हिडिओ गेम, त्याचे गन, हे सगळं सगळं पाहून अबोली थोडीशी हादरते. त्यानंतर ती गन बघते, त्याच्यामध्ये काही कोड लँग्वेजमध्ये लिहिलेलं असतं ते पाहते, मेकअपचं सामान अस्ताव्यस्त पसरलेलं असतं, हे सगळं पाहता पाहता बहुरूप्याचे मेडल, त्याला मिळालेल्या गोष्टी हे सगळं उघडून अखेर ती आता एका ट्रंकपाशी येते. ट्रंकपाशी आल्यावरती अबोलीच्या लक्षात येतं काहीतरी गडबड आहे आणि ती तिथले आता एक बॉक्स काढते. बॉक्समध्ये बरेचसे फोटो असतात. या फोटोंच्या उलगड्यामुळे अबोलीला कार्तिकी नक्की कोण आहे या सत्याचा भयानक उलगडा होणार असतो. अबोली ते फोटो पाहते आणि कार्तिकीचा फोटो पाहताच अबोलीला धडकीच भरते. ती विचार करते ही आहे कार्तिकी आणि ह्या कार्तिकीसाठी या बहुरूप्याने इतकं सगळं कारस्थान केलं. आता मात्र अबोलीला सगळ्या गोष्टींचा उलगडा झालेला असतो. आत्तापर्यंत बहुरूप्याचं वागणं, कार्तिकीचं असणं हे सगळं सगळं उलगडतं. अबोली तो फोटो पाहतच बसते आणि आता अबोलीचा प्लॅन ठरतो. या फोटोतली जर ही कार्तिकी आहे तर पुढचा प्लॅन काय असावा यासाठी अबोलीने अचूक केलेला निर्णय आणि त्याच वेळेला अंकुशची एंट्री. त्यावेळेला रूममध्ये अंकुश येतो आणि म्हणतो अबोली काय करतेस? तर अबोली मुद्दाम हातामधल्या ज्या हलक्या वस्तू असतात त्या अंकुशवरती मारण्याचा प्रयत्न करते. अचानक तिच्या हातामध्ये एक स्टीलचा ट्रे येतो आणि तो ट्रे अंकुशच्या हातावरती मारायचा प्रयत्न करण्याच्या ऐवजी तो ट्रे खाली ठेवते. मग अंकुश घरी आल्यावरती विचार करतो अबोली नक्की काय करत होती, म्हणजे ती कोणतीही जड वस्तू घेऊन मला मारत नव्हती, ती फक्त आणि फक्त हलक्या वस्तू घेऊन मला मारत होती, म्हणजे तिच्या मनात तरी काय होतं.
मला असं वाटते अबोलीला वेड नाही लागलेला आहे, ती फक्त वेड लागल्याचं नाटक करते. मग अंकुश तडक हॉस्पिटलमध्ये जायला निघतो आणि त्याच्या चेहऱ्यावरती गोड स्माईल येतं आणि तो विचार करतो, नाही अबोलीची भेट घेऊन तू वेडी नाही आहेस, तू हे नाटक का करतेस हे सत्य मला जाणून घ्यायला पाहिजे. आणि तो हॉस्पिटलमध्ये येतो आणि म्हणतो मला अबोलीला भेटायचं आहे. तितक्यात धावत पळत तिकडे नर्स येते आणि ती सांगते, सर अबोली रूममध्ये नाही आहे, ती कुठे गेली माहीत नाही आहे. आता अबोली रूममध्ये नाही म्हटल्यावरती सगळ्यांना धक्का बसतो आणि डॉक्टर म्हणतात आत्ता तर रूममध्ये होती. मग अंकुश, डॉक्टर आणि नर्स तिघेही अबोलीच्या रूममध्ये येतात. तर रूममध्ये अबोलीने तिच्या पांघरुणाखाली उषा आणि कापूस ठेवलेला असतो. आता अबोली कुठे गेली हे सगळ्यांना खूप मोठं धक्कादायक सत्य उलगडणार असतं, पण तोपर्यंत अबोली आता बहुरूप्याचं सत्य आणि कार्तिकीचं सत्य सगळ्यांच्या समोर आणणार असते.